स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अगदी कमी वेळातच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. तसेच या मालिकेतील अर्जुनच्या पात्राने चाहत्यांना भुरळ घातली आहे. ही मालिका टी आर पीच्या शर्यतीत पहिल्या स्थानावर असून अर्जुनचे पात्र साकारणारे अमित भानुशालीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. अर्जुन उर्फ अमितने वैयक्तिक आयुष्यात श्रद्धाबरोबर लग्न केले. या दोघांना रुदान नावाचा लहान मुलगा आहे. फादर्स डेच्या निमित्ताने श्रद्धाने सोशल मीडियावर अमित व त्याच्या लेकाबरोबरचे फोटो शेअर केले. नुकताच जन्मलेल्या रुदानने अमितचं बोट पकडलं आहे असा पहिला फोटो आहे. दुसरा फोटो अमित चिमुकल्या रुदानला मिठी मारताना दिसत आहे. नंतरच्या काही फोटोंमध्ये बाप व लेकाचे सुंदर फोटो श्रद्धाने शेअर केले आहेत. यात रुदान मोठा होतानाचा प्रवास जणू काही दाखवला आहे. या फोटोला कॅप्शन देत श्रद्धाने लिहिले आहे, फादर्स डेच्या शुभेच्छा पप्पा. माझ्या आयुष्यात असल्याबद्दल धन्यवाद. जेव्हा तुम्ही आसपास असता तेव्हा आयुष्य खूप सुंदर असतं. I love you पप्पा. याबरोबरच रुदानने अमितला फादर्स डेसाठी एक सरप्राईज देखील केले होते. रुदान आणि त्याच्या आईने मिळून अमितसाठी खास केक आणला. छोट्या रुदानने बाबाला केक भरवत खास हा दिवस साजरा केला. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.